श्रियांचे पॅम्पर्स होते ना गाडीत, ते टाकायला गेले आणि इथे एवढा चिकट झालाय. महाग होतील ना आता. आता गणपती नंतर महाग झाले म्हणून आहेत 30 रुपये किलो, तर थोडेसे घेऊन ठेवते. उद्या बाप्पा येणार ना बाबू. गणपती बाप्पा मोरया कर पटकन. गणपती बाप्पा मोरया मोरया. फळं घ्यायला आलो, श्रियांना पाहिजे फल. नाही श्रियान, थांब थांब, रिचार्ज संपलेला आहे, तर आम्ही हॉटस्पॉट घेऊन काम करतो ना श्रियान. शॉर्टकट मध्ये दिवस संपत आलाय तर रिचार्ज कुठे मारायचा.
सर्दी झाली ना तर निकेशची फरमाईश की आपल्याला चणे चणे खाल्ले की सर्दी जाते.
मला मी आणलाय समोसा आणि बोलते मला सब्जा, लिंबू सरबत मध्ये सब्जा टाकून दे.
पर्स घालून चाललाय तो.
सगळ्यांना वाटून ये सोसायटीमध्ये जा, प्रत्येक रूम मध्ये एक एक टाकून ये. काकी आली श्रियानला नाचणीची भाकरी घेऊन आणि श्रियान आमचा ढोस आज लवकरच झोपला.
Hello everyone, welcome to new blog. तर आज आहे हरतालिका आणि उद्या आहेत गणपती आणि आम्ही अजून पण सगळी आजारीच आहोत. माझ्या आवाजावरनं तुम्हाला कळत असेल की काल पण आम्ही ब्लॉग शूट नाही केला. काल तर आम्ही इतके आजारी होतो, बापरे, काहीच आम्हाला कळत नव्हतं. खूप एकदम थकवा वगैरे आलेला, सर्दी, खोकला, घसा वगैरे, ताप तिघांनाही सेम. श्रियांचा अजूनही कमी होत नाही, थोडं त्याला नॉर्मल आता बरं वाटते. आणि आम्ही दोघं आज पूर्णच वीक आहोत, निकेश आणि मी पण. आज आहे, सॉरी, हा हरतालिका आहे, पण असा माझा उपवास नसतो हरतालिकेचा. आणि आता समजा जरी असता उपवास तरी आता ह्या वर्षी कसा केला असता, लाईफमध्ये फर्स्ट असा गणपती उत्सव असं म्हणजे आहे की मी आजारी, म्हणजे आम्ही सगळं दोघं पण आजारी आहोत, निकेश पण आणि मी पण. असं कधीच नव्हतं वाटलं एवढा आजारी. नेहमी दरवर्षी गणपती बाप्पा म्हणजे गणपती असतील आपले तेव्हा दरवर्षी आधी शॉपिंग, दरवर्षी सगळं अशी तयारी असायची. पण ह्या वर्षी असं काहीच नाही आमचं झालेलं आहे, का काय माहिती. 8 दिवस तर आमच्या आजारपणातच चालू आहेत आणि उद्या गणपती बाप्पा बसणार आहेत आणि आम्ही असे आजारी आहोत. तर आज काहीतरी म्हणजे घरात पण देवांना फुलं वगैरे बाकीचं सगळं सामान थोडंफार घ्यायचं आहे. श्रियांना पण आम्हाला कपडे घ्यायचे होते नवीन, पण आज टाईम मिळाला तर बघू. टाईम म्हणजे पाऊस बारीक बारीक पडतोय आणि जायची तर इच्छा नाही आहे, पण सामान आणायचं आहे म्हणून आम्ही आता बाहेर चाललोय. आणि आमची जोडी कुठे आहे? हा, दोघं रेडी होत आहेत. आणि बघा अजून श्रियान पण खोकतोय.
सावकाश सावकाश श्रियान, सावकाश सावकाश. खोकला आला ना आमच्या श्रियानला. हा जाऊया आपण बाहेर, थोडा फ्री मस्त वाटेल ना बाहेर गेलो की.
नाक मस्त वाटेल, पण पाऊस पण पडतोय, तरी पण आम्ही चाललोय कारण उद्यासाठी आम्हाला सामान आणायचं आहे. लाईफमध्ये फर्स्ट आपल्या गणपती असे असतील ना आजारी, आणि 8 दिवस गेले आमच्या आजारपणामध्ये.
पहिल्यांदाच असे.
तरी काल आम्ही मस्त असं रिलॅक्स आराम केला घरामध्ये, काहीच नाही केलं, तरी सुद्धा नाही बरं वाटत आहे. श्रियांना हॉस्पिटलमधनं आणलं तरी पण त्याला गोळ्यांचा म्हणजे सॉरी गोळ्या नाही, त्याचे सिरप, सर्दी त्याची जाईल तेव्हा त्याला जरा बरं वाटेल, कारण की सर्दीमुळे त्याचं नाक पूर्ण ब्लॉक होत आहेत आणि मग त्याला झोप नाही लागत आहे रात्रीची.
ताप गेला त्याचा, त्याची सर्दी अजून आहे, सर्दी काय जातच नाही.
पण असो, आता आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय करू, काय तर करण्यासारखं असं नाहीच आहे. शॉपिंग करायची होती पण ती तर आम्हाला करायला मिळणार नाही.
नाही करायची ना.
बघू श्रियांना ड्रेस घेऊ समजा घेतलाच तर, आणि बाकी खरेदी करायची. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
पहिले श्रियांचे पॅम्पर्स होते ना गाडीत, ते टाकायला गेले आणि इथे एवढा चिकट झालाय, बापरे, पडलेले आहे तिथे लोक. नाही पण आम्ही काय पडलो नाही, आम्ही व्यवस्थित आलो है ना.
इथे पडायची भीती वाटते.
काय टाकून आलीस? कोणाचे? बाबूचे पॅम्पर्स किती पडले होते? कुठे बसू दे मम्माला, पुढे का मागे श्रियान?
किती दिवस, 2-4 दिवस झाले ना आपल्याला होते इथंच ठेवलेले. म्हणजे शूचे टाकेन टाकेन, रस्त्यात नको टाकायला, इकडे टाकेल.
हा इथेच.
ते आज टाकायला मुहूर्त लागला. शिव मी कुठे बसू, मागे की इथे? शिव
कुठे बसू दे? इथे. हा चालेल.
चला.
मम्मा काय घेते श्रियान? भाजी घेते ना, निवडून निवडून भाजी घेते ना. ते बघ एक पिशवी भरली. आता पॉकेट काढला आपला, आता आपल्या पॉकेटमधून पैसे देणार. ते बघ काढली नोट 200ची. आणि ती दीदी पण बघते ना आपल्याकडे व्हिडिओ बनवत होतात. ते बघ कारली नाही घेतली कारण ते आपल्याला कशी लागतात श्रियान? कडू लागतात, मग नको कारली आपल्याला. हा पैसे पण परत घेतले. तीशी. हा हो, एक पिशवी बस झाली काय? डबल पिशवी मागते वाटतं, फाटणार म्हणून. आणि मार्केट हा बघा, फुल जाम, फुल जाम, फुल खचाखच खचाखच भरलेलं आहे. आता गेली मम्मा कुठे श्रियान? लिंबू घ्यायला. हा लिंब घे. हा श्रियान, मम्मा काय येते? कांदे घेते ना, कांदे महाग होतील ना आता. आता गणपती नंतर महाग झाले म्हणून आहेत 30 रुपये किलो, तर थोडेसे घेऊन ठेवते. घरी आहेत थोडेसे, पण थोडेसे घेत. श्रियान काय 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 हे दाखवतो श्रियान, देठी दाखवतो, देठी देठी आणि केळीचे पानं घ्यायची ते आपल्याला नको ना. उद्या बाप्पा येणार ना बाबू. गणपती बाप्पा मोरया कर पटकन. गणपती बाप्पा मोरया मोरया. अरे वा मोरया.
मोबाईलचा आमच्या बॅलन्स संपलेला आहे, रिचार्ज संपलेला आहे, तर आम्ही हॉटस्पॉट घेऊन काम करतो ना श्रियान. शॉर्टकटमध्ये दिवस संपत आलाय तर रिचार्ज कुठे मारायचा 12 नंतर, म्हणून आता हॉटस्पॉट घेतला आणि त्यांचं बिल करतो ना आपण. काऊ घेतलाय ना आपण फ्रूट बाबूला.
सर्दी झाली ना तर निकेशची फरमाईश की आपल्याला चणे घे, चणे खाल्ले की सर्दी जाते.
हा मग चणे घेतले थोडेसे.
<laughs> शेंगदाणे नाही, फक्त चणेच चणे घेतले. आणि असा कंटाळा आलाय ना, ते नाकाला नुसती धारच लागले तर सुरसुर करून नाक दुखायला लागले आणि कधी घरी जाते
घसा पण सुकलाय आणि ज्यूस प्यायची इच्छा आहे, पण परत सर्दी वगैरे होईल त्याच्यामुळे मग चणे आपले बेस्ट, गावठी उपाय बरा आहे.
पण घशामुळे नको झाले, असं वाटते कधी घरी जाते. हे घे तुला चणे आणले. <laughs> काय घ्यायचे बाबा आपल्याला?
मोदक घेऊया श्रियान बाप्पाला, बाप्पाला मोदक घेऊया ना.
ओ लगेच पेढा, ह्याला पेढा खूप आवडतो. कैसा भाव है? टोपले वाले बघायचे सब अलग अलग है क्या?
जो अच्छा वाला है वो दिखाओ. मोदक घेऊया ना बाबू,
मैंगो वाला
बाबूला.
फ्लेवर आहे का? कलर आहे.
हा तुला देणार, तुला देणार, बाबूला दे आमच्या. ते पाडलास तू, ते नाही पाडायचे, आपला गॅसचा आहे ना मग. आणि एवढे दमलो. मला मी आणलं समोसा आणि बोलते मला सब्जा, लिंबू सरबत मध्ये सब्जा टाकून दे. याच्यासाठी मी सब्जा बनवलाय. थोडी ताकद आहे तिला मोबाईल पकडायची, म्हणून तिने मोबाईल पकडलेला आहे.
<laughs> मी बसलेली झोपली, मी बोलली मला लिंबू पाणी दे.
आणि मी पण येणार नेहमीप्रमाणे. हा काय, हा बघा, हे आम्ही गाडी फिरवायचो लहानपणी, असे गाडी गाडी गाडी, हंड्याच्या खालचे गाडी.
हे बघ काय केले ह्याने. श्रीवा असं नाही करत.
आता हा पायाने करतोय.
आणि सगळं सामान आणले मी इथंच ठेवले, दमले, लिफ्ट बंद आहे, सगळं एवढं उचलून मी आज आणलं. निकेशने मला हेल्प नाही केली म्हणून मला दंबाणा झाला. असं येऊन गप्प अशी पडली सोफ्यावर मी. आणि ते पटकन चल मला ते बघ, तरी पायाखाली धरले तो चालतोय बघ, बघ त्याला, बघ त्याला, बघ बा बा आंबट आंबट असं ते चल.
आंबट लागलं एकदम मस्त आंबट आहे.
पर्स घातलीस?
Bye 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 bye
bye कर आम्हाला
Shriyan, bye bye. कुठे चाललास, कुठे चाललास?
फिरायला.
हा जा, सगळ्यांना वाटून ये. हा
पर्स घालून चाललाय तो.
सगळ्यांना वाटून ये सोसायटीमध्ये जा, प्रत्येक रूम मध्ये एक एक टाकून ये. हा सगळीकडे बारकी पोरं आहेत ना.
टाटा बोलते, टाटा पर्स घालून.
जा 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 जा
मग काकीला देऊ दे जा.
जा, काकीला दे, जा जा पटकन, जा पटकन. हा एकच दे, हा तुला रात्रीला लागतील. जा पटकन.
देणार नाही, देणार नाही.
काकी आली श्रेयानला नाचणीची भाकरी घेऊन आणि श्रेयान आमचा ढोस आज लवकरच झोपला. हा बघा मस्त जेवता जेवता अर्धाच जेवला आणि झोपला.
जेवता जेवताच बिचारा झोपला.
आणि तिला पण ताप भरलाय, 99.3.
खतरनाक ताप. या एका महिन्यामध्ये हा थर्ड टाइम मला ताप आलेला आहे. परवा बाबूला आलेला तेव्हा मला आलेला, पण लगेच गेला माझा आणि आता पुन्हा आलाय. पण ठीक आहे बाबा, आम्हाला येऊ दे, माझ्या पोरगा ओके होऊ दे फक्त, बस एवढंच मला हे वाटतंय.
आणि जेवायला काय
संध्याकाळी मी झोपली, पण निकेशने कुठलंच काम नाही केलं, सगळी कामं मला करायला.
केलं? हे काय, हे आता भोपळा मिरची आहे ना, ही मी कापून ठेवली, तोपर्यंत हिला खाली पाठवलं की चण्याचं पीठ घेऊन ये जा, का तर थोडासा फ्रेश वाटेल म्हणून.
आज भांडी पण तू घासणार आहेस हा.
आणि
आणि काय नाही, माझं अंग गरम, मला थंड पाण्यामध्ये हात घालायची इच्छा नाही आहे. सो दुपारचं जेवण आहे वांग बटाट्याची अशी डाळ केलेली मी, म्हणजे टाकून एक प्रकारचं शेवगाच्या शेंगा वगैरे टाकून असंच केलेला. आणि आता भात बनवते, त्यातली भाजी थोडी शिल्लक आहे, भात बनवला, याला पाहिजे चण्याच्या पिठाचा पोला तो बनवते आणि जेवतो. आणि आम्ही पण लवकर झोपतो, कारण श्रियांचं काय आहे माहिती आहे का, तो आता लवकर झोपला ना की तो 12 12:30 1च्या दरम्यानमध्ये पुन्हा उठतो, म्हणजे त्याची एक झोप करून कंप्लीट तो उठतो, मग खेळत बसतो हा मग त्याच्या आधी आम्ही जाऊन बेडवर झोपतोय, म्हणजे तो उठणार नाही.
आणि आम्हाला जागरण करायला लावणार.
सो आजचा ब्लॉग असा होता. गणपती आमचे ह्या वर्षीचे खूप चांगले गेलेले आहेत, म्हणजे स्टार्टिंगच चांगली गेलेली आहे आजारपणामध्ये. आता उद्या काय काय माहिती. सो आजच्या ब्लॉगमध्ये छोटंसं आम्हाला शॉपिंग करायची होती, ती पण आम्ही केली नाही, कारण पाऊस पडत होता आणि खूप थंडी वाजत होती मला बाहेर गेल्यावर, त्याच्यामुळे आम्ही कुठेच नाही गेलो. फक्त भाजी वगैरे फळं वगैरे घेतली, मिठाई वगैरे घेतली आणि मग घरी आलो. घरी अशीच टंगळमंगळ. शियान तर भरपूर खेळला आणि दमला आणि लवकर झोपला. सो मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन.